हाय, बघा आजी जेवण करत आहे.
नको ना यार.
बघा मी आज कशाची भाजी केली आहे, स्पेशल भाजी दाखवते तुम्हाला. बघा याच्यावर असं तर चला बघा मी कशाची भाजी केली आहे दाखवते तुम्हाला. बघा सोले, सोलेची भाजी मस्त बढिया. वाव क्या मस्त सोल्याची भाजी आणि पूरी, छोले भटूरे की सब्जी. छोले भटूरे बनाए हैं हमने आज. और आज ही मस्त खाना खा रही पेट भर के. चल जेव जेव जेव, नको मस्त झालं.
झालं झालं झालं.
तर चला आरचीचं सकाळी सकाळी जेवण चालू आहे.
सकाळी सकाळी दुपार झाली आहे, साडेबारा वाजले. सकाळी झाली का?
<laughs> साडेबारा वाजले आणि सकाळ म्हणजे आता जस्ट दुपार झाली आहे जस्ट.
सकाळी म्हणते दुपार झाली. जस्ट झालं. सकाळी सकाळी म्हणजे जसे सात आठ वाजले आहे.
सकाळी सकाळी म्हणजे आपल्यासाठी तो सकाळीच आहे बाळा, दुपार म्हणजे ते नंतर तीन चार वाजता.
चार पाच वाजता.
तर चला असू द्या, मजाक मस्ती असतेच. चला भेटू. सकाळ सकाळी आरची करत आहे स्वयंपाक. Good morning.
Good morning.
<laughs> कशाची भाजी करत आहे का?
भेंडीची.
बघा भेंडीची भाजी. काय काय मांडलाय बघू. चहा पण ठेवलाय आणि कुकरमध्ये वरण, इथे भेंडी, इथे कणिक पण.
वरण मांडला इथे. इथे भेंडी आणि इथे कणिक काढून ठेवली आहे पोळी करायसाठी.
हो का?
सकाळी सकाळी करत आहे मी स्वयंपाक.
हं, कर कर. तर मला पण आराम पाहिजे ना.
हो, पण तू आराम कर ना.
तू स्वयंपाक कर. गॅस विजत आहे का ते?
करतच आहे.
पटपट पटपट करून राहिली गॅस.
नाही, इथे
कमी कशाला केली गॅस? तर चला आता आमच्याकडे येत आहे पाऊस. चला तुम्हाला दाखवते पाऊस.
आता तू करू.
पाऊस नाही येत आहे, सकाळी येऊन गेला आणि बादल बादल पण आहे आमच्याकडे. बघा ऊन नाही ना काही नाही, तीन दिवस झाले कंटिन्यू बादल आहे. बघा रोड ओला दिसतच असेल. झाला का स्वयंपाक?
चालू आहे.
चलो चहा गरम होऊ दे ना, उकडू दे ना चहाला.
झालं ना, झालं, उकडलं पाणी सारखं उकळायचं का?
अगं फक्त गरमच करून ठेवू दे, उकडू नाही देत ना का?
उकडूच दिलाय बाई, ते आताच केला का?
हां तर मग गाळ ना त्याच्यासाठी पण, साहिलसाठी आणि माझ्यासाठी, मला पण दे थोडा.
तुला पण पाहिजे? वा वा.
तर चला आता आरची कसं स्वयंपाक करते तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
कसं करते म्हणजे झालेलंच आहे आता, काय दाखवत.
झालेलं आहे, फक्त आरचीच्या पोळ्या बाकी आहे ना, मग झाला.
पूर्ण आता खतमच करायला लागेल.
काय?
पाऊस येत आहे आमच्याकडे. बघ कसा पाऊस येऊन राहिला, बदा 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 बदा. दिसते का? आमच्याकडे बघा सकाळपासून पाऊस आहे. बघा दिसते का तुम्हाला? हे बघा कसा पाऊस आहे. बापरे, कोणता ऋतू चालू आहे तेच कळेना. दोन तीन दिवस झाले कंटिन्यू बादल बादल आणि कालपासून पाऊस आहे. बघा झाला का आरची जेवण वगैरे?
अगं हे बाई,
आणि लाईट पण गेली आमच्याकडे, पाऊस पण आहे, लाईट पण गेली आहे. काय बापरे, कसं अंधारही अंधार आहे घरात.
अंधारे अंधार तर आज कुठेच नको जाऊ,
<laughs> बघ ना,
कुठेच नाही जाऊ पावसात.
कुठेच नको जाऊ, काय करावं.
अगं घरीच राहणं काय करते जाऊन, एवढा पाऊस येत आहे
येऊ दे ना, तर काय करायचंय, वाहून तर नाही जाणार ना मी.
तर आता कुठे जाते पावसात?
जाईन आता कुठे पण.
नको जाऊ, वाहून जाशील, वाहून चालली जाशील पावसात.
चला आता आज जाईन तर नाही, त्याच्यात काय आहे.
ना.
आणि आरचीनं सकाळी बनवला स्वयंपाक का गं आरची?
होय होय.
होय बनवली आरचीनं स्वयंपाक. होय. अंधार आहे, अंधार आहे. इकडे वाटते थोडं उजळ, हॉलमध्ये तर अंधारच. बघ इकडे पुरं पावसाळा आली ते पुरे. पाऊस आहे, पाऊस. कसं करावं ह्या पावसाचं, कसं नाही काही कळत नाही. आणि केस पण धुतले आहे, केस कधी वाढायचे काय वाढायचे काही कळत नाही. चला गाव आता जेवण वगैरे व्हायचं झालं वाटते, जेवण वगैरे आरचीचं, आणि तयारी व्हायची आहे. आता दुकानात पण जायचं आहे, पाऊस येऊन राहिलेला आहे. कसं करा बघा, वॉच चार्जिंगवर ठेवल्या पण लाईट गेली आहे. बघा आभाळ पण गडगड गडगड करते. आरची कूलरमध्ये पाणी भरायचं आहे, भरशील हा?
होय.
चला आता, ए चला आता जाते, आता कचरा नाही तर कचरा देते. चला आता जाते, आता झाले काम वगैरे सर्व. आरचीनं तर स्वयंपाकच केलेला होता, बाकीचे कामं मी केले. तर चला भेटू सायंकाळी आता.
चला तर. हम्म.